नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे लिंबाचं चटपटीत क्रश लोणचं. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारं हे लोणचं चवीला खूप छान लागतं, करायलाही खूप सोपं आहे. चला तर कसं करायचं ते पाहू. लिंबाचं क्रश लोणचं किंवा लाईम सॉस करण्यासाठी मी इथं एक डझन लिंबू घेतलेला आहे. हे लिंबू पातळ सालीचे आणि पूर्ण पक्व झालेले आहेत, पिवळ्या रंगाचे आहेत, पण असं घट्ट असलं पाहिजे. पातेल्यामध्ये उकळतं पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये हे लिंबू बुडवून ठेवायचं. एक तासभर बुडवून ठेवलं की त्या लिंबातला जो कडवटपणा असतो तो पूर्ण निघून जातो आणि लिंबू मऊही पडतं, त्यामुळं क्रश करणं सोपं जातं. त्यावरती झाकण ठेवून एक तास असंच हे राहू द्यायचं. एक तासानंतर लिंबू पाण्यातून काढून घ्यायचं आणि कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यामध्ये पाण्याचा कुठेच अंश राहायला नको. हे बघा, थोडेसे मऊ झालेले आहेत. आणि नंतर हे लिंबू एक दहा मिनिटं पंख्याखाली ठेवून द्यायचं, म्हणजे पाण्याचा पूर्ण अंश निघून जातो आणि आपलं लोणचं टिकण्यास मदत होते. लिंबू आता पूर्ण कोरडे झालेले आहेत. हे आता आपण कापून घ्यायचं आहे. कापून घेताना त्यातल्या बिया पूर्ण काढायचं. बिया जर त्यामध्ये राहिले तर लोणचं कडवट लागायची शक्यता असते, त्यामुळे बिया एकूण एक काढायचं आणि अशा खोलगट ताटामध्ये कापून घ्यायचं, म्हणजे त्याचा रस जो असेल ते यातच पडतो. या पद्धतीनं पूर्ण लिंबातल्या बिया काढून घ्यायच्या. बिया काढल्यानंतर जितकं बारीक करता येईल इतकं फोडी करून घ्यायचं. जे एखादी दुसरी बी राहिली असेल सुद्धा ती निघून जाते आणि मिक्सरला लावणं सोपं जातं. लिंबू आता कापून घेतलेला आहे, त्यातल्या सगळ्या बिया बाजूला केलेल्या आहेत आणि ह्या फोडी जितक्या शक्य आहे तितक्या बारीक केल्यामुळं ह्या असं झालेलं आहे आणि त्याचा रस पण भरपूर यामध्ये आलेला आहे. रसासहितच आपण हे मिक्सरला लावून घ्यायचंय. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. एकदम बारीक पेस्ट होण्या इतपत हे वाटून घ्यायचं. मिक्सरला हे बघा अशी छान पेस्ट तयार झाली आहे. ही पेस्ट आता आपण मोजून घ्यायचं, म्हणजे साखर घालणं सोपं जातं. मी इथं प्रत्येक घरात असणारी अशी वाटी घेतलेली आहे. त्या जितकं वाटी पेस्ट असेल त्याच्या दुप्पट साखर घ्यायचंय. ते एका ज्या कढईमध्ये घेणार आहे त्या कढईमध्ये घालून घ्यायचं.
या वाटीनी दोन वाटी पेस्ट झालेली आहे आणि त्यासाठी आपल्याला चार वाटी साखर घालायचं आहे. तुम्ही त्याऐवजी गूळ सुद्धा वापरू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर प्रमाण कमी करू शकता, पण हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. चार पूर्ण मिश्रण एकत्र करायचं. आता त्यामध्ये आपण पोहे खायचा घरात चमचा असतो, त्या चमच्यानी दीड चमचा सैंधव मीठ घेतलेला आहे आणि दीड चमचा सपाट घ्यायचं, पूर्ण भरून नाही, सपाट दीड चमचा मीठ घेतलेला आहे. आणि अगदी असं सपाटच काश्मीरी लाल तिखट दोन चमचे घेतले. हे जास्त तिखट नसतं. तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्या. हे सर्व मिश्रण छान एकत्र करून ठेवायचं. थोडा वेळ असंच राहू द्यायचं, म्हणजे मिश्रण पातळ होतं आणि नंतर मग आपण ते गॅसवरती ठेवायचंय. थोडा वेळ ठेवल्यानंतर हे बघा, साखर पूर्ण मिश्रणामध्ये विरघळलं गेलंय. आता आपण हे गॅसवरती ठेवायचं. मध्यम गॅसवरती सलग हलवून तळाशी लागू न देता हे मिश्रण शिजून घ्यायचंय. सात ते आठ मिनिटं लागतात, पण मिश्रण पूर्ण तळाशी हलवून घ्यायचं. सुरुवातीला हे मिश्रण पातळ होईल आणि हळूहळू हे घट्ट व्हायला लागतं. हे बघा, असं छान उकळी येऊ लागली की त्यामध्ये एक तुकडा लवंग, एकच वेलदोडे, त्यानंतर तीन लवंग आणि तीन मिरे, त्याचा मस्त वास त्यामध्ये येतो. सलग घालून हे शिजू द्यायचं. थोडंसं हाताला घट्ट वाटू लागलं की आपण एका ताटलीमध्ये थोडंसं घालून बघायचं. आपण हे आधेमध्ये चेक करून पाहायचंय. थोडंसं थंड झाल्यानंतर हे बोटात धरून बघायचं. अजून हे झालेलं नाहीये, पूर्ण एक तारी होऊ द्यायचं. दहा मिनिटानंतर परत आपण चेक करून पाहूया. थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर बोटाच्या पेरात हे बघा, एक तारी पाक होऊ लागले, म्हणजे आपलं मिश्रण पूर्ण तयार आहे. यापेक्षा जर कच्चं राहिलं तर त्याला बुरशी यायची शक्यता असते आणि यापेक्षा जर पुढं गेलं तर मिश्रण फार घट्ट होते. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा. आता सध्या हे पातळ वाटतं, पण जस जसं थंड होईल तसं त्याचे मिश्रण बरोबर अगदी सॉस सारखं होऊ शकतं. आता हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर हे बघा, हे या पद्धतीचं तयार होतं, एकदम छान सॉस सारखं.
एकदम चटपटीत. याला मुरायला आपण वेळ द्यायला पाहिजे, त्यासाठी पंधरा ते वीस दिवस एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. छान मुरलं जातं, त्याचा पूर्ण कडवटपणा कमी होतो आणि आपण हे खायला वापरू शकतो. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.